गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करण्यास विसरू नका. नवीन वर्षाची चाहूल लागली का बहिरमची यात्रा हे सर्व विदर्भवासींच्या डोक्यात बसतंय. आज तिथे आठ नऊ दहा पटसुद्धा आहे आणि या पटाचं विश्लेषण सर्व गन्ना का फन्ना यूट्यूबवर चॅनलवर देण्याकरता आम्ही तिथे निघालो. हा मार्ग आहे परतवाडा ते बैतूल. हे समोर जे गाडी पाहता ते बैतूलची आहे. हा टोलनाका आहे. परतवाड्यावरून जास्तीत जास्त बारा ते तेरा किलोमीटर हे बहिरम आहे. आणि आज माझा असा योग की भजनातील उत्कृष्ट गायन करणारे माझे मित्र अमोलजी ठाकरे आज माझ्यासोबत आहेत.
नमस्कार नमस्कार.
त्यांना पटाचा खूप शौक आहे. बहिरम हे सातपुड्या पर्वताच्या पायथ्याशी आहे. काही माणसात असे चांगले गुण असतात की गायनासोबत उत्कृष्ट ड्रायव्हिंग, यामध्ये अमोल भाऊ यांचा हातखंडा आहे. चला तर मग आता सविस्तर आपण बहिरमचा जो इतिहास आहे तो पटाचा इतिहास आहे. इथं हे जे आपण समोर मंदिर पाहता दुरून दिसत आहे, हे आहे
थांबा. बहिरम
बहिरम बुवा म्हणून मंदिर आहे. ते आहे म्हणजे एका सुपारीचा जवळजवळ मोठाच्या मोठा तो मंदिर हे झालेला आहे बहिरम बुवा. पहिल्यांदा आपण हे दुरून दिसतं मंदिर टेकडीच्या वरती आहे. हे लागलं बहिरम. इथून समोरच एक बोर्ड राहते, त्या बोर्डवर आपण पाहून राह पाहूनच बैतूल, इंदूर, भोपाळ, चांदूर बाजार, नागपूर, जबलपूर असा हा रोड जातोय. बच्चू कडू यांनी ते सर्व तमाशे बंद केले. बच्चू कडू यावेळेस दुर्दैवानं त्यांचा पराभव झाला. पहिल्यांदा आपण मंदिराचं दर्शन घेऊ. ही लागली यात्रा. प्रवेशद्वार. पहिले एवढी सुविधा नव्हती मंदिराच्या वर तर गाड्या वगैरे घेऊन जायचं. हे पानफुलं जर घ्यायचं असले तर हे दुकान आहेत, नारळ प्रसाद.
नारळ प्रसाद.
पण बाकी अमोल पाटील, यावर्षी सुविधा चांगल्या झाल्या नाही मंदिरात?
हो हो, भरपूर भरपूर.
हो. पहिले गाड्या पहिल्यांदा गाड्या वरती जात होत्या काय?
नवीन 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 नाही, पहिल्यांदा जात होत्या, पण म्हणजे गर्दीमुळे जात नव्हत्या.
हो हां हां
आता थोडी गर्दी कमी आहे म्हणून गाड्या वर जात आहेत.
हां.
हो. रोड वगैरे नव्हता पहिले, आता रोड झालेला आहे.
हा रोड म्हणजे पहिला नव्हता काय?
हो, नाही रोड नव्हता.
म्हणजे आता मंदिराजवळ एकदम रस्ता जाते.
हा हा गिट्टीचा रोड होता पहिले, आता डांबरीकरण झाला.
हा, उत्कृष्ट आहेत लोक, पायदल सुद्धा आहे.
हो
मग पायदलसाठी दुसरा मार्ग आहे काय?
हो, पायदळ. हो, पायदळसाठी तिकडून पायऱ्या आहेत.
अच्छा, तरी लोक पायदल जातात तिकडून.
हा. हो, कोणा कोणाला पायऱ्या चढता येत नाही, तर मग हा जसा याचा रूट आहे.
हा मार्ग आहे बहिरमबुवा याच्या दर्शनासाठी. हे समोरचं जे पाहता आपण हे आता मंदिर.
पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. हे सर्व मंदिराचा परिसर आहे. इथे सर्व प्रा म्हणजे पार्किंगची व्यवस्था मंदिराच्या वर सुद्धा आहे. जिथे पार्किंग आहे तिथे चोख व्यवस्था आहे. संस्थांचाच बहुतेक माणूस असेल. दादा, मग हे बाराही महिने पार्किंग चालू राहते की यात्रेच्या वेळेस जास्त राहते?
नाही नाही, यात्रेपर्यंत.
यात्रेपर्यंत राहते. खालतं आणि वरचं अंतर किती असेल हे? म्हणजे खाल खालतंपासून हे वर जसं मंदिर वरते आहे तर
तीन चारशे किलोमीटर मीटर.
तीन चारशे मीटरपर्यंत. अन, अन, अन.
तीन तीन मीटर.
आपलं नाव काय?
पवन तायडे.
तुम्ही मंदिराचे आहे का संस्थाचे?
हो.
धन्यवाद. हा सर्व मंदिराचा परिसर आहे. पण या भारतातली एक परिस्थिती अशी आहे का इथे कुठलंही मंदिर असलं का इथे पैसे मागणारे किंवा हे येतातच. हे थोडीशी दुकान आहेत. बहिरमची यात्रा ही खाली आहे. हे दिसते आपल्या चारशे ते पाचशे मीटरपर्यंत खालचा भाग आहे हा. मंदिर महाराष्ट्रात जरी असलं पण एक किलोमीटरच इथून एम पी चालू लागते. तशी मूर्तीचे फोटो काढण्यास इथे मनाई आहे, पण भाविक भक्तांना त्यांचे फोटो आपल्याजवळ असावे यासाठी ते हे जे आहे हे आहे सर्व बहिरमबाबाची याची आख्यायिका आहे की हे जे सर्व शेंदुराने सर्वात मोठं झालेलं हे मंदिर आहे म्हणते. म्हणजे इथे हा जो आपण भाग पाहता हा सर्व शेंदुराने लावलेला आहे. पहिल्यांदा मुखवटा नव्हता, पण आता मुखवटासुद्धा या मंदिराला दिलेला आहे. हा मुखवटा आहे. मंदिराचं प्रशस्त घुंगूट आहे, आपण वरपर्यंत पाहू शकता. इथं आदिवासी जे लोक राहतात त्यांच्या अंगात येतात. हे कोणता तरी उत्सव असेल. मंदिर ज्यांना दक्षिणा द्यायची आहे त्यासाठी इथं दक्षिणेसाठी हे आहे. समोर नंदी आणि हे समोर भाविक बघतायत. मंडळ जे आहे हे सर्व संचालक मंडळ आहे. हां, आदिवासी लोकांचं इथं वैशिष्ट्य म्हणजे ते या देवाला
खूप मानतात.
मानणारा वर्ग आहे. ते ते लाह्या आणि हे ते मंदिराला देतात. बस काय आलं का बाई? हे नारळ नारळ फोडण्याची एक वेगळीच व्यवस्था केलेली आहे इथं. आधुनिक काळात नारळ फोडण्याची ही व्यवस्था आपण पाहून राहिले. आणि खाली यामधून पाणीसुद्धा येते. असं हे नारळ फोडण्याची नवीन व्यवस्था. <laughs> हे हनुमान मंदिर आहे. त्याच्यानंतर इथे गणपती मंदिरसुद्धा आहे. टेकड्यामुळे चालत आल्यामुळे थोडासा विसावा घेतात ना महिला.
हा जो रस्ता आहे हा पायदळचा रस्ता आहे.
हे याच्याजवळ आहे, चला.
दुर्भाग्य आहे भारताचं की प्रत्येक ठिकाणी मंदिरावर आल्यानंतर तिथं मागणारे असतात. हे सर्व यात्रा खाली आहे.
बहिरंबा म्हणजे भोलेनाथच. इथे पहिले जुन्या काळात कोंबडे बकडे कापल्या जात होते, म्हणजे भग देत होते, पण ती प्रथा गाडगे महाराज यांनी बंद केली. पण ही यात्रा मटणाच्या हंडीच्या मटणासाठी प्रसिद्ध आहे. हे आपण हंड्या पाहता. आपल्याला व्हिडिओ बोर होईल म्हणून पुढील भाग यात्रेचा मी पुढच्या भागात टाकतो. व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर करण्यास विसरू नका. धन्यवाद.